हाय, नमस्कार. Meena Kale यांच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आत्ताचा टायमिंग आहे नाश्ता बनवायचा. मी आमच्या किचनमध्ये आहे आणि आत्ता बनवायचं आहे मला किचनमध्ये इडलीचं डोश्याचं पीठ बनवलेलं आहे आणि आता त्याच्या नाश्त्यासाठी डोसे तयार करणार आहे. तर बघूया कसे येत आहेत आता. चला तुम्हाला गॅसजवळ घेऊन जाते आमच्या. घड्याळात पावणे आठ वाजलेत. इकडे तुम्हाला गॅस चालू दिसतोय. माझे चाललेले आहेत घावणे बनवायचं. डबा स्टीलचा दिसतो, त्यात पीठ आहे. चहा उकळायला लागला आणि घावणे भाजायला लागलेत गॅसवर. बाहेर तर पाऊस पडतोय, पाऊस चालू झालेला आहे. आज आहे शनिवार आणि नक्षत्र शाळेत जाणार आहे. आणि घावण्याचं पीठ काल भिजवलेलं, काय झाले काय माहीत नाही. पहिला तर हा असा मोडून निघाला. कायम चांगले येतात पण आज काय सरळ हा पहिला तर चांगला नाही आलेला. आता हा बघूया. इथे उकळतोय चहा आणि हा एक उलटून टाकलाय तो आता फक्त कसा निघतो, म्हणजे काढताना पण हा मोडलेलाच, त्यामुळे आता हा बघायचा अजून कसा निघतो. पीठ तर व्यवस्थित रेग्युलर सारखं भिजवलंय. चला निघाला चांगला, पण जरा मध्ये मोडून निघालाय. म्हणजे पहिला तो खराब झाला, म्हणजे मोडून निघाला. हा निघालेला आहे चांगला. आता दुसरा आता बघूया कसा निघतोय पुढचा. इकडे खोबऱ्याची चटणी करून घेतलेली आहे. खोबरी चटणी झालेली आहे, ही फोडणी दिली तिला जिरा मोहरीची. आणि अशी एकदम पातळ पण नाही घट्ट पण नाही, अशी चटणी बनवून झालेली आहे. इथे खिचडी भिजवलेली आहे, सरांचा आहे शनिवार, त्यामुळे ती दुपारी करायची आहे. असं माझं सकाळचं काम चालू आहे आणि पावसाने केलेलं आहे चालू. आणि तर आत्ताचं असं हे वातावरण आहे. चहा पिऊन झाला, घावणे काढले आणि आता हा कसा आलाय बघूया. पहिला तर सगळा मोडून निघाला, तर हा मस्तपैकी असा उचलतोय, तरी पण तिरकाच पडलेला आहे. चहा पिऊन झाला. एक घावना आलाय आता चांगले यायला लागले. सुरुवातीला फक्त मोडला. आता बघूया हा एक टाकलाय कसा निघतोय. आणि जाळीदार असा चांगला मस्त झालेला आहे, जाळी चांगली आलेली आहे. आता कसं असतंय, नंतरचे जे घावणे केले ते आता बघूया आपण कसे आले ते. हा एक टाकला आणि नक्षत्राने खाल्ला एक आणि ती गेली शाळेत. तर आता हा काढूया. साईडने सगळा बघा असा उचलला आहे स्वतःच, त्यामुळे तो भाजलेला दिसतोय चांगला. तर आता फक्त मोबाईल धरला एका हातात आणि डाव्या हाताने उलटते, त्यामुळे आता कसा पडतोय बघूया. तर चांगला भाजलेला आहे. असा कडक थोडा हवा असतोय मला खायला, म्हणून मग तो कडक बनवलेला आहे. आणि एकदम लुसलुशीत पण असा आपण कमी भाजला की लुसलुशीत पण तयार होतो. तर आता हा दुसऱ्या बाजूने मी भाजून घेते. दुसऱ्या बाजूने पण चांगला आता भाजून निघाला. आणि बघूया आता कसा असा कडक मस्तपैकी आणि एकदम जाळीदार असा तयार झालेला आहे. तर खाण्यासाठी तयार आहे. हा माझा इडलीचं पीठ जे भिड भिजवलेलं त्याच पिठाचं आहे. आपण याला डोसा म्हणू शकतो. डोसा कडक असतो ह्याच्यापेक्षा. आपण घावण्या जाळीदार उत्तापा कांदा न घातलेला असे म्हणू शकतो. तर असा एक प्रकार नाश्त्यासाठी आजचा तयार झालेला आहे. खोबऱ्याची चटणी आणि घावना. करकर पण असा आवाज येतोय बघा, एकदम कडक पण नाही आहे तो, फक्त गरम आहे म्हणून मला तोडता येत नाही आहे. तर असा हा एकदम पातळसा असा बनवलेला आहे मी. आणि इकडे घेतलेली आहे चटणी ताटात आणि आता खाण्यासाठी रेडी आहे.